नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहे उसाटणे अड्ड्यामध्ये. एकमेचा पारंपरिक अड्डा होतो आणि आपल्यासोबत आहे मुंबई महाराष्ट्र केसरी झालेला साई बैल आणि त्यांचे मालक आहेत. नमस्कार दादा.
नमस्कार.
साई आज आलेले आपल्या उसाटणे अड्ड्यामध्ये, काय बोलाल त्याबद्दल?
त्याच्याबद्दल बोलायचं तर वेळेस कमीच आहे, कारण की ते भरपूर हे झालं पहिला तर.
बरं, आणि आपला साई किती वर्षाचा आहे?
साई आता 3.5 वर्षाचा आहे.
3.5 वर्ष.
3.5-4 वर्षाचा येईल आता.
आणि दाती कसं आहे?
आता झालं आहे, 6 दाती झालं आहे.
6 दाती झाला आहे.
हो.
बरं, जेव्हा मुंबई महाराष्ट्र केसरी झाली होती तेव्हा एकदम म्हणजे बोलतात ना, तासावर येऊन आपली गाडी पाकली, फॉल झाली थोडी.
गाडी फॉल झाली थोडीशी. हां.
तर काय बोलाल त्याबद्दल, काय वाटत होतं त्या क्षणी?
तर आम्हाला भरपूर आनंद तर भरपूर होताच, कारण की गुलाल आपला मिळाला, 5 नंबर आपल्याला तेव्हा नंबर मिळाला.
बरोबर,
पण 1 नंबर झाला तर अजून आनंद भरपूर जोशात होता आपला, पण ते थोडक्यात गेला.
थोडक्यात गेला.
हां,
पण बैलगाड्या क्षेत्र हे शिकवतं की हार नंतर जीत असतेच आणि हार पचवला तरच आपला हा कायम खेळ टिकू शकतो.
जीत हा असते असते खेळ टिकू शकतोय.
आणि आपला हा जो नाद आहे तो कधीपासून लागला बैलगाड्याचा?
नाद आता भरपूर म्हणजे मामाच्या मुळे आमच्या नाद लागला.
हां,
आमचा बालाम बाबू घरात मामा आमचा वालचा, त्याच्यासोबत आम्ही शर्यतीला जायचो, तेव्हापासून नाद लागला आम्हाला.
हो, ओके. आणि मग आपल्या साईबरोबर दावणीला कोण कोण आहेत अजून?
देवा एक आहे ना, आता एक छोटा वासरू घेतलाय शिवा, साईच्या नंतर तो काम करतो त्याला.
त्याचं नाव करेल, बरोबर.
हां, चालू आहे आता तो, त्याला पण आणलं आहे मैदानात, पण तो दुसऱ्याला दिलाय पहिला ते पहिला.
म्हणजे आता त्याची प्रॅक्टिस चालू आहे, बरोबर. हां, बरोबर. तर मग आज कोणाबरोबर आपला पैरा आहे?
चित्रपटाचा श्यामा आहे.
श्यामाबरोबर आहे.
हो.
ओके, तर मग आजचं मैदान आणि नियोजन काय वाटतंय?
नियोजन तर आता गुलाल होणार आपलं मैदान पण एक नंबर इथला, कारण की हा साईला मैदान भरपूर हे हां सूट होतोय.
बरोबर, सूट होतो. बरोबर. आणि घेतलात, कधी घेतलात?
हां, साई घेतला तर 3 वर्ष 3.5 वर्ष झाली तेव्हा.
3.5 वर्ष झाली. ओके. आणि तेव्हा घेतला तेव्हा दुसरा होता, आदत होता.
आदातच होता ते. हां,
ओके. आणि मग कुठून घेतला आपला खरेदी?
आमच्याच गावातला वालगावातला सुरेश बालू पाटील आहे, त्यांच्याकडून घेतलं आहे.
त्यांच्याकडनं घेतला. ओके. आणि मग आता घरी असतो तेव्हा म्हणजे त्याची कशी खुराटी असते, त्याचा व्यायाम वगैरे?
व्यायाम सर्व मुलं संध्याकाळी बहुतेक येतात बेरात, लहान मुलं असतात, सर्व असतात, ते संध्याकाळी नेतात चालवायला मैदानावर.
हां,
न खुराक काही संध्याकाळचं खाणं आपलं हे आहे ना, दिवसभर वाडा वगैरे, हां वाडा वगैरे हे दिवसभर चालू असतं.
पोटी वगैरे असते. दादा, आता मला फक्त एका शब्दात सांगा, साई आणि तुमचं नातं काय?
साई ना आता म्हणजे आपला तो भाऊ, म्हणजे हे मुलासारखं ना भाऊसारखा सर्व ते नातं झालेलं त्याचं.
घरच्यांना कशी आवड आहे?
घरच्यांना पण फुल म्हणजे त्याची हां मालकी.
पूर्ण आवड. म्हणजे आता येणारी पिढी पण आपला हा नाद जोपासेल.
हो, 100%.
तर मित्रांनो, आज आपण साईची मुलाखत घेतली आहे आणि खूप उत्तम अशी, आणि आज तुम्हाला गुलालाची थाप मिळतच राहावी गणपती बाप्पाचरणी प्रार्थना, आणि असाच साई आपला नंबरात पण येऊ आणि पुढच्या वेळीचं पूर्ण हिंदकेसरी वगैरे जे मोठं मैदान असेल ते साई मारो, हीच आपल्या चॅनलकडनं तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा आणि धन्यवाद तुम्ही आपल्याला वेळ दिल्याबद्दल.
धन्यवाद तुम्हाला पण, तुमच्या चॅनलला पण.
Thank you. आणि असाच सपोर्ट करत राहा यूट्यूबर्स आणि बाकीचे आपले बैलगाडा मालक असतील त्यांना. Thank you.